का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे. त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
बारामतीच्या राजकारणात आता चांगलेच रंग भरायला लागलेत आणि पवार विरुद्ध पवार हा सामना जोरदार रंगताना दिसतोय. आता खुद्द अजित पवारांचा सख्खा भाऊ असणाऱ्या श्रीनिवास पवार यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली आहे. याआधी अजित पवार यांचा पुतण्या युगेंद्र पवार यांनी आपल्या काकाची साथ सोडत आजोबांना साथ दिली आहे. त्यावरही आम्ही एक व्हिडिओ केलाय, तो जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतेय, तो तुम्ही जरूर बघा. आणि आता श्रीनिवास पवार यांनी आपल्या सख्ख्या भावाच्या विरोधात जात ते शरद पवारांच्या गटात सामील झालेत. आणि काहीच दिवसांपूर्वी अजितदादांनी जे भाकीत केलं होतं ते आता खरं होताना दिसतंय. काय म्हणाले होते नेमके अजित पवार आणि बारामतीतलं एकूणच राजकारणाचा आता नूर कसा बदलतोय ते सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकांच्या तारखा डिक्लेअर झाल्या, आचारसंहिताही लागू झाली आणि महाराष्ट्रातलं राजकारण तापू लागलं. यंदा महाराष्ट्रात सगळ्यात स्टार मतदारसंघ जर कुठला असेल तर तो म्हणजे बारामती मतदारसंघ. या मतदारसंघावर अवघ्या देशाचं लक्ष लागलंय, कारण याच मतदारसंघात पवार विरुद्ध पवार असं युद्ध आता पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातल्या राजकारणातलं प्रतिष्ठित आणि एकत्र कुटुंब पद्धतीची मशाल असणारं पवार कुटुंब गेल्या सात महिन्यांपासून विभागलं गेलंय. राजकीय महत्वाकांक्षेपायी या कुटुंबात उभी फूट पडलीय. हा सगळा इतिहास तुम्ही जाणताच. आता मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात इतरांची घरं फोडण्याचा ठपका असलेल्या शरद पवारांनी उतार वयात आपलंच घर फोडलं हा आरोप त्यांच्यावर गेले काही दिवस होतोय. त्याला कारण म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे बंधू असलेले श्रीनिवास पवार यांनीच आपल्या सख्ख्या भावाविरोधात जाण्याची भूमिका घेतली आहे आणि आपलं मूळगाव असणाऱ्या काटेवाडीतूनच अजित पवारांवर त्यांनी टीकेची तोफ डागली आहे आणि दोन सख्ख्या भावांमधलं वितुष्ट समोर आलंय. या आधी देखील त्यांचा मुलगा योगेंद्र पवार यांनी मध्यंतरीच आपल्या काका विरोधात भूमिका घेत आजोबांना सोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या क्षणी पुन्हा एकदा पवार कुटुंबात उभी फूट पडलेली दिसली. आता तर काटेवाडीतल्या एका कार्यक्रमात बोलताना श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांवर तिखट शब्दांमध्ये टीका केली आहे.
कारण साहेबांचे जे काही आपल्यावर उपकार आहेत, तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
पवारांचं नाव संपवण्यासाठी भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं चाल खेळली आणि त्यात अजितदादा अडकले. अजितदादांनी वेगळा निर्णय घ्यायला नको होता. मी त्यावेळेस त्यांना हे स्पष्ट सांगितलं होतं, कोणी आपल्याला देत असेल तर त्याच्या मागे जायचं कारण नाही. अजित पवारांना दिलेली सगळी पदं ही साहेबांनीच दिली आहेत. साहेबांचे आमच्यावर खूप उपकार आहेत, याची जाणीव मी अजितदादांना वेळोवेळी करून दिली होती, पण त्यांनी ऐकलं नाही, अशा शब्दांमध्ये श्रीनिवास पवार यांनी अजितदादांवर प्रहार केलेत. एवढंच नाही तर पुढे श्रीनिवास पवार म्हणालेत, वडिलांनी आपल्या नावावर जमीन करून दिली तर त्यांना वृद्धापकाळी आपण घराबाहेर काढू नये. आज साहेबांचं वय त्र्याऐंशी आहे, त्यांना एकुलती एक मुलगी आहे. त्यांच्या मनाला काय वाटलं असेल याचा विचार अजितदादांनी करायला हवा होता. अजितदादांकडे त्यांनी राज्य सोपवलं होतं, साहेब स्वतः दिल्ली सांभाळत होते. अजितदादांना हे वाटप मान्य करायला हवं होतं, असा टोलाही श्रीनिवास पवार यांनी हाणला. या सगळ्या आरोप प्रत्यारोपावरून एक गोष्ट लक्षात येते, अजित पवारांनी जे भाकीत केलं होतं ते भाकीत आता खरं होताना दिसतंय. शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांनी स्वतंत्र निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात त्यांनी केलेल्या पहिल्याच भाषणात पवारांच्या घरातलं भाकीत वर्तवलं होतं. ajit pawar तेव्हा म्हणाले होते, मला एकटं पाडलं जाईल, लोकांना भावनिक केलं जाईल, माझे सगळे नातेवाईक माझ्या विरोधात उभं राहतील, पण तुम्ही माझी साथ सोडू नका, असं आवाहन त्यांनी जनतेला त्यावेळी केलं होतं. ते अत्यंत खरं ठरलंय. पवारांची घरातच मोठी पॉवरफुल खेळी झालीये आणि अजितदादांच्या सख्या भावानंच त्यांची आता साथ सोडलीये. लोकसभा निवडणुकांचे पडघम नुकतेच वाजलेत आणि बारामती मतदारसंघात आपल्या येणाऱ्या चोपन्न दिवसांमध्ये बारामती मतदारसंघात काय काय उलथापालथ होतीये, काय काय आरोप प्रत्यारोप होणार आहेत ते येणाऱ्या काळात आता लवकरच स्पष्ट होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.